हाय हॅलो नमस्कार आणि welcome मित्रांनो. जेव्हा तुम्ही काहीतरी अर्जंट असा काम काढशाल तेव्हाच काहीतरी काहीतरी माशी शिकता. असाच काहीसा आज पुन्हा एकदा माझ्या बाबतीत झाला. माझ्या एका खास मित्रां, सबस्क्रायबर मित्र आपलो, यूट्यूबवरच त्याची ओळख झाली आणि नंतर आपली ती खास मैत्री झाली. त्याच्याकडे जावचा ठरवला. बाग सगळ्यात मोठी बागा त्याच बागेत इलाव, ज्या बागेत कट्टोकट टायमिंगवर मशीन चालू झाली तर अर्धो तास लेट होता पाणी मारून. आणि नेमक्या आज त्या बागेत इलावनी आपलं जवळजवळ दीड तास फुकट गेलो. त्यामुळे आपल्या जवळजवळ हे सात वाजणार असा वाटत होता. मग आपण आयडिया केली आणि पळवाट काढली. आपण दोन मशीन लावले होत आणि पाणी मारता आहोत. इकडे एक, पलीकडे एक मशीन हा. इकडे दोघे जण पाणी मारतात आणि इकडे समोर पलीकडे दोन पाणी मारतात. चला लवकर लवकर पुरा करून जायचा. ही एक मशीन इकडच्या साईडने हा, आणि इकडनं वरच्या साईडला जे पाणी मारतात त्यांच्यासाठी समोर दुसरी मशीन लावली आहे. ही पलीकडे एक मशीन आहे. असे दोन मशीनी लावले होत आणि एका वेळेक अकराशे लिटर पाणी बनवतो. बागेतनं पाणी मारून लवकर झाला, दोन मशीन लावले म्हणून बरा झाला. भांगरोडीचं पालो ह्या बागेत होतो म्हणून इकडे येईल. हे बघा, असं काही ना काही वल हा थंय थंय हा इकडे जरा ओल असल्यामुळे हे जास्त भेटतं. चला काढून घेते पटापट. तर आंघोळ वगैरे करून इलाव. चैतन थांबलेलो आधीच आणि मी आता आम्ही निघालाव. सगळी तयारी झाली आहे. भांगरुडीचं पालो आणि गावठी अंडी घेतली आहेत एक डझन. चला आता निघाय. तर आपल्या जावचा कुणकेश्वरात आणि रस्त्याचा काम चालू आहे मधी मधी इकडे हायवेचा देवगड निपाणीचा. तर आपण बरोबर इकडनं आता लिंगडा मागे कुणकेश्वरला जाणार आहोत. थंडी वाढता शब्द पलटत नाही आता. आपण दीपकच्या घराकडे इला. चैतन मी आणि हे सगळं आपल्या तयारी त्यांना करून ठेवलंय ना. थंडी येताना वाटत होती पण इकडे काय वाटत नाही. काप गरम झाला असल्यामुळे तेवढं काय फरक पडत नाही, थोड्या वेळानं पडत. आम्ही येऊ ना.
ही थंडीसाठीच असतात खास. अरे बघा आधी तुम्ही करशा तरी ना कधीतरी.
मडक्या काय आणलेला?
मडक्या हा मडक्या काय पन्नास रुपये भाडा द्यायचं आणि घेऊन जायचं.
फक्त फक्त ह्यो पालो समजा खयो पालो आपल्या मळ्याचा, पण पालो पण अलग असता.
समजता त्याचा वास येता.
वास बघ ना वास.
हा
पाल्याचा वास बघ.
ह्यो पालो मिळतं.
मिळता तो मळ्यात.
बोला काहीतरी हो, बोला काहीतरी. बनवताना बोलूची असता व्हिडिओ.
आम्ही तरी बघू काय नाव टाकतात काय. Aathvanitla Kokan. इकडे कवटा आणजा, दुवाण आण कवटा बाहेरची बाजू. बोला काहीतरी.
बोलतोय.
अरे बोलतले, अजून टाइम आहे.
थांबा थांब, सामान तरी लावून दे.
तरी त्याका विचारला मी, तो म्हणालो
सगळा आपण नवीन आणला.
आता हे काय टाकताय तुम्ही?
पुढच्या वेळी आपण डायरेक्ट पोपटी खाऊ घ्यायचा, आता दाखवून जायचा.
आता हे फक्त दाखवण्यासाठी आले.
दाखवायचा नाही, खाऊचा पण आहे.
हातल
हे कमी जास्त पडला तरी काय फरक पडत नाही.
ते काय होतो रस्त्याने धरू का मडक्या? मी पण व्हिडिओ घेईन ना मग. मडक्या पण
ह्याच्यात सायटिक जो होतात ना शेंगे बिंगे तो करपान जातात.
हा.
हा
अंडे कमी होते का?
अजून टाकू तुझं काय तो होईत तो.
चिकन काका या नी
हो.
पालो पालो घेऊन
मामा आणणार पालो पालो नाही,
पाले घेऊन ये.
पालो स्वस्त्यातलं काम नको, तुका काहीतरी
हो.
नाही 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 पण
मागायचं देव बघ.
नवीन भेटता.
हा
तो बांबुडीचोच पालो होतो असं माका अंदाज आहे,
आपल्या बागेत भरपूर, आपल्या भागात भरपूर भेटता, फक्त
हो.
पण माहिती नाही आपल्याला.
तो नाही माहित आहे, आपण कुसुंड बिसुंड लागल्यावर घेताव ना. ती मोठी पानं, ही पावसात नाही, आता कमी.
हा हा.
वास
पाल्याचो त्यांनी दोन थर मारलेले आणि त्यानंतर ह्याचं मारलेलं.
पालो मधी मधी मारायचो आपल्या गोळे, तेवढं जेवढं कमी पडत तेवढं पालो ऍडजस्ट.
मारलं, वरती मारलेलं समजलं कसं.
पालो ना तो औषधी आहे. ही कपची काढलं ना की डायरेक्ट डायरेक्ट कपची कसं
खय कपची काढला डायरेक्ट.
कपची उकडलेली थोडी
डायरेक्ट
ते डायरेक्ट उघडता नाही.
उरले रे शेंगे.
बरोबर
वाटला पुराचे आमच्या बाजूला.
राहून ते काय नाही,
रह रह.
ते तर आपण ना घे, हा फ्लॅश मारून. फायनली सगळा भरून झाला, नंतर पॅक करतो.
मुळात सकट उपटून आणलं असं वाटतं.
हो.
असं मुळा सकट.
हय काढूक सांग ना, आमका लागतात ना. आम्ही कायम गेलो की आता कल कधी सोमवारी नादाच्या बागेत गेलो होता इथे सांगता इथे हे दिवस घालूचो लागता ना, येऊ जाऊ दीड तास जाता, मग फुकट हकडे येऊन कोण टाइमपास करत राहता.
हं.
मग थंय जाऊन काहीतरी टेके लावा ह्या लावा असा काम कामगारांका द्यायचा. दुपारी जेवण वाटत नाही.
हा.
तो जरा असो हे राहता ना, लिबलिबीत लागता ना खाताना.
हा. एकदा तोंडात चव लागली तर काय.
तयार झाला, मडक्यात जडच झाला. थंड काय नको.
शापय शावय खंय तर
माझी चप्पल
इकडे आमका पाठवा.
काय बाबा, लाकडा का
यानंतर
आज पेटवले रे सर.
चांगला धुमान दे.
ते मोडू नको, अक्कीच लाव, वर उभी करून ठेव.
कुठला वरती येताला बघ काका,
वर येतो
असं ना.
सोडतो तो.
अरे सगळे गोल ते घे, घेऊन टाक,
बस झाली पण ती नंतर नाही.
जवळ ठेवून द्यावं.
ही आधी बस झाली.
आधी पेटूया, नंतर टाकी टाकीत लावूया.
हा बदलली आता पेटूया. हा
तुला आता म्हणते युट्यूब आठ वाजले पोरा.
लवकर जावा आणि लवकर यावा.
हो चल.
जाऊ जाऊन यावं फक्त.
हो चल.
दिला काय रे? हा ठीक आहे सर, मी उद्या बसतलोय, परवा येईन. हां हो, लक्झरी लक्झरी. हां चल.
मालवणी फॅमिली ना चेतन?
हा, Malvani family.
Sweet family.
Sweet family नाही, मालवणी फॅमिली आहे. त्यांना प्रॉपर हे केले ना, स्टुडिओ केले ना. उपटीसाठी पेटवली आहे पोपटी. आता होता काय वाट बघूची आहे. आग तर बऱ्यापैकी पेटली आहे.
आपला घर आता जवळजवळ माडाच्या बागेत असल्यासारख्या, त्यामुळे लाकडा सगळी माडाचीच.
आमचे बाबा कसे झाड प्रेमी आहेत रे, सगळी झाडा होईल.
एवढी आग मोठी झाली हा की त्या जवळ हवताना कठीण झाला.
नाही आता मागे पण भेटले होते ना.
लांब येऊन उभी राहिला, लवकरच शिजात अशी वाटतं.
नाही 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 अरे तिकडे रे आपलं तळेबाजारला नाही, ते आपण दादाला आवाज हात दाखवतो मी लक्झरी केली तो. कोणत्या? हा, तू जाणार होतीस ते स्किनच्या डॉक्टरकडे जाणार. हा जाऊ दे सोड. क्लास घेता घराकडे पोरांचं आठवी. हा मोठी घे, मोठी म्हणजे एकदम काय ती एक लिटर खार पडतं ना की नको. मग आता तो ह्यो कालवेतलोच.
त्या दीपकचा घर हा पोपटी जवळजवळ शिजत इली या, म्हणजे शिजली असतात ती काय आतल्या वाफेवरच शिजत असता. आणि कुणकेश्वर मंदिरापासून साधारण किती दीड किलोमीटर असता कुणकेश्वर मंदिरापासून कुणकेश्वर मंदिरापासून फक्त दीड किलोमीटर आहे.
काय? हो हो दीड किलोमीटर.
आपल्या समोर इकडे गाडी वगैरे लागतात, जत्रा असतात तेव्हा. आणि घराच्या आजूबाजूक त्याच्या बाबांनी खूप सारी झाडं लावलेली आहेत आणि एवढी झाडं लावलेली आहेत की त्या झाडांका पण त्या जागेत मावत नाहीत. आणि एवढा मोठा घर हा, ते एकटेच असतात. दीपकची आणि माझी ओळख यूट्यूबच्या माध्यमातूनच झाली आणि नंतर आम्ही माझा नंबर वगैरे घेतल्याने नंतर बोलायला लागला, एकामेकाचे स्वभाव पटले. आणि दीपक जेव्हा जेव्हा गावात येतात तेव्हा मला फोन करता, किंवा मुंबईत असलो तरी फोन करता. त्याचा काय काम असलं तर माझा काय काम असलं तर मी करतोय. आणि आज त्यांना पोपटीचा व्हिडिओ बघितला आणि त्याच्यावर कमेंट होती की मी इलय की आपण काहीतरी एकदा माझ्या घराकडे करूया म्हणून. खूप वेळा घराकडे जेवचा पण आमंत्रण दिले, पण आमचे काय दोघांचे वेळ दोघांचे वेळ दोघांचे वेळ ॲडजस्ट होत नाही.
पण अनायशी आज योगायोग जमलो.
आणि अनायसे आज योग जुळा निलो, पोपटी तर पोपटी म्हणून बागेतनं ॲडजस्ट होत नसताना सुद्धा धावपळ करून करून जावचाच म्हणून आपण इलाव. सध्या थंडीचो सीझन, अजून जाम वगैरे काही धरत नाही, पण यांच्याकडे आता असे जाम वगैरे धरले आहेत. इकडे मागे आहेत, नंतर दाखवते. श्रीशाक थोडेसे काढून नेऊया. अशी पोपईची वगैरे झाडं आहेत आणि मस्त वाटतं खायत बसा. आणि एवढ्या मोठ्या घरात एकच माणूस असतात, त्याचे बाबा.
आत बसली आहेत. तर मित्रांनो, पोपटी ही फक्त अलिबाग साईडला जास्त करून बनवली जातात. आपल्याकडे ही हे इन्फ्लुएन्सरने वगैरे दाखवले नाही आणि मित्र वगैरे येतात त्यांनी दाखवले नाही आणि आपण करू लागला होती एक मजा म्हणून. थंडीच्या दिवस मस्त असतात, शेकोटी पण पेटता आणि शेकोटीबरोबरच मजा करू का होता.
चार मित्रांची रंगत.
चार मित्र एकत्र येतात आणि बोलणं चालणं होता. चला, जवळजवळ आपण चाळीस एक मिनटं वगैरे शिजवली आहे आणि चिकन बॉयलर असल्यामुळे त्या लवकर शिजता. त्यात आपण अंडी टाकली आहे, ती अंडी देखील शिजाक होई म्हणून जरा वेळ एक्स्ट्रा ठेवलो. चिकन, अंडी आणि वेगवेगळ्या प्रकारचे तुरीचे शेंगे होत आणि वालाचे शेंगे होत. आपण काही शाकाहारी काही टाकला नाही, कारण आपण इकडे शुद्ध मांसाहारी सगळी माणसं आहेत, त्यामुळे बटाटी वगैरे काही टाकली नाही आपण. आपली पोपटी चाळीस मिनटं शिजाक होई होती, तीस ते चाळीस. आपण अठ्ठावन्न मिनटं म्हणजे जवळजवळ आठ अठ्ठावन्न झाले आहेत, म्हणजे सत्तेचाळीस सेहेचाळीस मिनटं शिजवली. आठ दोनला आपण चालू केली, नाही सेहेचाळीस नाही छप्पन मिनटं बस झाली असा वाटता. आपण मडक्या बाहेर काढूया. तर ही वाफ ह्याच्यावरच शिजाक हवं असता म्हणून आपण मडक्या उलटा ठेवतो. हे बघ काहीतरी ह्या घे फडको. नवीन मडक्यात केली आहे पोपटी. काय हेच राहणार.
राहू ना खालीच घेतो वरती.
घेतलं केळीचा पान घेतला आणि ह्याच्यावरच पोपटी ओतूची आपल्या. पानं फाटली आहेत, कुणकेश्वराक वारो भरपूर असता, तरी अजून नाही. आता शिवरात्री मोठं वारो सुटत. राहून दे काय थोडं वेळ घेतो अशीच.
राहू दे, गरम आहे ना जास्त.
वाफ पटकन हात भाजा.
तर आपले बाकीचे जे पार्टनर आहेत पार्टीसाठी ते गाडीत पेट्रोल टाकू म्हणून गेले, ते अजून इले नाहीत. त्यामुळे आपण जरा वेळ तशीच राहू दे, जेणेकरून अंडी जर शिजली नसली तर ती त्या आतल्या वाफेन शिजतील.
वाफेत शिज.
आपण जो हिरवोगार पालो टाकलेलो तो अशा कलरचो झालो, त्याच्यातनं वाफ येता. थंडीत देखील ही वाफ भरपूर गरमी देता. बऱ्यापैकी थंड झाला, पण आत खोल जसे आपण खोलणार तशी वाफ येत राहणार, कारण आपण दाबून सगळं हे भरलो पालो.
चिमटू आहे त्याका, चिमटू ना.
हे असं साईडला लागता ना तो करापता.
हम्म.
साईडला अंडा लागला ना तरी अंडा पण करापता.
अंडा पण करपा आगत तेवढी असता.
हा
करू काय म्हणजे?
नको झाला. चिकनचा वास तर बरोबर येता.
हम्म. अंडा लागला ना त्याका म्हणून तो पांढरा पांढरा झाला.
अंडा फुटला वाटतं यार.
हम्म.
फुटला मडके.
हम्म. पकडले
छे मडके पुरा फुटला आता.
कुठं नाही तर राहून दे.
पोपटी पुरी शिजली हा. हे चिकनचे पीस हे चांगले असे शिजले आहेत. हड्डी अंडी अंडी गरम आहेत. वालाचे शेंगे मस्त शिजले आहेत. जेवढी शिजाक होई तेवढी परफेक्ट शिजली आहे. तुरीचे शेंगे वगैरे मस्त शिजले आहेत. जसे आपण घरात उकडतो तसे शिजले, चांगला ते लागला सगळा मीठ मसालो. बाकीचे इथं थंड होतली, त्यामुळे आम्ही सुरुवात करतो.
तसं आम्ही सुरुवात करूया.
इथं बस या आमच्यावर मजा याव.
पोपटी खाऊया.
गरम असतानाच खावची मजा.
हे काय शेंगा खायच्या?
हा, शेंग्या खायचा, चिकन खायचा.
काय हव्या तर तुमका घ्यावं. चिकन आहे, शेंगा आहेत, अंडी आहेत.
ए बाळा तू घे.
मस्त टपटपीत होत.
नाही, शेंगे चांगलेच भेटले.
दादाच्या कृपेमुळे आज आम्हाला देवगडमध्ये पहिल्यांदा पोपटी खायला
अरे होय,
पोपटी मिळाली.
मिळाली.
पोपटी मिळाली.
बऱ्याच दिवसाची इच्छा होती दादाबरोबर पोपटी बोलून एकदा तरी दादावर खायची, ती आज इच्छा आमची पूर्ण झालेली आहे.
माझ्या जॉकीचा जेवायचा टाइम झाला, बघतो इकडे तिकडे.
अंडा बघ इकडचं ना,
विजय दे दे दीपक जसा मला. बस बस, बाकीचे नाव आहे.
चिकन भरपूर आहे त्या साईडला.
ना
चिकन हा भरपूर.
ह्याच्या खालती चिकनच आहे.
मस्त समजून
काका बस
बस बस, खाऊ तुम्ही.
हा बस बस बस.
बस रे, बस बस.
पान बघ व्यवस्थित दिला आमका पण वाटतं.
बंद करू.
तुम्हाला लागणार नाही सगळ्यांना भात खाताना.
इकडे बाबांका भाकरीशिवाय जमत नाही होता, मग पोपटीबरोबरच त्यांनी भाकरी उडवली.
हा.
तुम्ही आता चॅनलवर दिसणार.
तर आपल्या दीपकच्या बागेत ना काहीतरी म्हणून नेवचा होता आणि बागेत हत जाम धरले हत. आपल्याकडे पण झाड आपण आपल्याकडे अजून धरला नाही, सड्यावर असल्यामुळे आणि ह्यांची पाणी वगैरे लावण्याची पद्धत चांगली असल्यामुळे चांगले धरले हत. ते थोडेसे काढून नेऊया.
आपण जरा मोठे मोठे जाऊ.
हम्म.
आता.
थंडी खूप पडली या आणि पोरग्या माझा अजून झोपला नाही.
चला आता.
खूप खाला आम्ही हे आणि आता घरा गेला. हा हाय, इकडे पोरग्या माझा हाय करता, काका हाक मारता. काकाने मी फुल होऊन इला होता कळणं. काकान पण भरपूर खालय, मी पण भरपूर खालय आणि त्यांनी पण भरपूर खाले. नी आम्ही आम्ही या पोपटी पार्टीसाठी फक्त सात माणूस होता, पण सातही जण खाण्याच्या बरोबर हिशोबातले होता. आणि जवळजवळ अडीच किलो चिकन आणि तो त्याच्यातच अंडी टाकलेली होती आणि ते शेंग्यो ते भरपूर झाले सात जणांका. आता जेवची काय गरज नाही. तुमका ही पार्टी कशी वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद, टाटा बाय बाय. असेच पार्टी वगैरे वरच्यावर होईत राहा, होईल त्याच्याशिवाय मजा नाही. चार माणसा भेटत देखील नाही. माझा पोरग्या माका भेटा गेला अजून जाग्या होय ना बाबू? हां, तू काय खाल्लं?
हो, तेवढीच खा.